मुख्यमंत्री बळीराजा शेत पाणंद रस्ता योजनेतून वायाळ खामखेड गोराडा धरण रस्ता दुरुस्तीची शेतकऱ्यांची ठाम मागणी. जळगाव जामोद तालुक्यातील वायाळ स्मशानभूमी ते खामखेड हनुमान मंदिर तसेच कालिंका माता मंदिर ते कडूपट्टा गोराडा धरणाकडे जाणारा शेत पाणंद रस्ता रुंद व दुरुस्त करण्याची मागणी शेतकऱ्यांनी केली आहे. मुख्यमंत्री बळीराजा शेत पाणंद रस्ता योजनेअंतर्गत हा रस्ता तातडीने मंजूर करून मजबूतीकरण करावे, अशी मागणी तहसीलदारांमार्फत करण्यात आली आहे. या संदर्भातील निवेदनाची प्रत माननीय मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य मंत्रालय मुंबई, माननीय महसूल मंत्री महाराष्ट्र राज्य मंत्रालय मुंबई, माननीय आमदार संजयजी कुटे जळगाव जामोद विधानसभा, माननीय जिल्हाधिकारी साहेब बुलढाणा तसेच माननीय उपविभागीय अधिकारी साहेब जळगाव जामोद यांना पाठविण्यात आली. या निवेदनावर निलेश वसंता कपले यांच्यासह खामखेड, वायाळ, खेलखासा, खेलफूट, खेलबारी, खेल मूर्तिजापूर या कडूपट्टा परिसरातील शेतकऱ्यांच्या सह्या आहेत. या भागातील बहुसंख्य शेतकरी केळी, संत्रा व इतर फळपिकांचे उत्पादक असून वर्षभर शेतीमालाची वाहतूक करावी लागते. मात्र सध्या स्थितीत हा रस्ता अत्यंत अरुंद, कच्चा असून दोन ठिकाणी नदीपात्रातून जात असल्याने पावसाळ्यात वाहतूक अत्यंत अडचणीची ठरते. विशेषतः केळी व संत्रा ही पिके पावसाळ्यात काढणीला येत असल्याने मोठ्या मालवाहू वाहनांची आवश्यकता असते, परंतु खराब रस्त्यामुळे ट्रक, ट्रॅक्टर व हार्वेस्टर यासारखी यंत्रे शेतापर्यंत पोहोचू शकत नाही. त्यामुळे शेतमालाची मोठ्या प्रमाणावर नासाडी होत असून शेतकऱ्यांचे आर्थिक नुकसान होत आहे. शिवाय खामखेड येथील हनुमान मंदिर व कालिंका माता मंदिर येथे नवरात्रोत्सव, हनुमान जयंती तसेच इतर धार्मिक कार्यक्रमांच्या वेळी भाविकांची मोठी गर्दी असते. पावसाळ्यात चिखल व रस्त्यावर साचलेल्या पाण्यामुळे भाविक भक्तांनाही ये जा करताना मोठ्या अडचणींना सामोरे जावे लागते. मुख्यमंत्री बळीराजा शेत पाणंद रस्ता योजनेतून सदर रस्त्याचे रुंदीकरण व मजबूतीकरण झाल्यास शेतकऱ्यांना शेतीमाल वाहतुकीस मोठा दिलासा मिळेल. तसेच ग्रामस्थ, भाविक आणि गोराडा धरणाकडे जाणाऱ्या नागरिकांसाठी सुरक्षित व सुलभ प्रवास शक्य होणार आहे. प्रशासनाने या जनहिताच्या मागणीकडे गांभीर्याने लक्ष देऊन लवकरात लवकर रस्ता मंजूर करावा, अशी अपेक्षा शेतकरी वर्गातून व्यक्त होत आहे.